So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आपला पहिला सॉन्गचा शूट आहे गणपतीच्या आणि आता आम्ही चाललोय शूटसाठी. आणि इकडे चिनुईदी मेकअप करतोय. आपल्या सॉन्गमध्ये चिनुईदी पण आहे, अक्षता आहे, अजून दोन तीन आहे तो. आणि आता आमच्या चिनुईदीची इथं मेकअप चालू आहे. इकडे बघा. अं, बोलवलेला आम्हाला कितीला अं, सांगितलेलं का तुम्ही अं, साडेआठ पर्यंत निघा आणि आम्हाला इथेच आता आठ वाजले बहुतेक. आणि आत्ताशी मेकअप चालू केलाय.
हा लेट आला गाईज.
हां, आणि अं, मी असंच जाणार आहे, नंतर तिकडं कुर्ता वगैरे घालेन लोकेशनला पोचलो की. तर नक्की आपला ब्लॉग पूर्ण बघा, आमचा एन्जॉयमेंट बघा, सॉन्गचा शूट कसं होतं ते पण बघा. आणि आपला सॉन्ग बहुतेक एक तारखेला येणार आहे. तर काही निघायचं होता आम्हाला साडेआठला आणि वाजलेले आहेत बहुतेक आता साडे दहा, सव्वा दहा वाजले का, मग ठीक आहे.
सव्वा दहा वाजले.
तर आता आम्ही निघालोय, बघू आता लोकेशनवर जातोय. दादा पण पोहोचलाय तिकडं, सगळे पोहोचले, आम्हीच राहिलो असं आम्हाला वाटतं, पण नक्की माहिती नाही कोण कोण गेलाय पुढं काय.
आता तिथे गेल्यावरतीच समजेल आम्हाला कोण कोण पोहोचलंय.
हा हा आणि हा लुक बघायचा,
बघा गाईज, नंतर बघा.
नंतर मी तुम्हाला फुल लुक दाखवीन दोघांचा पण.
चालले साडी कशी कशी लावली.
तर चला आता डायरेक्ट तिकडे पोहोचल्यावर भेटू.
हाय, हेअरस्टाईल नाही झाली अजून.
रेडी का?
अशीच आहे.
अशी कशी झाली?
अशी कशी भारी दिसते.
ए, एक पिन पाहिजे होती ग मला. हे बघ इथे.
मी कसं दिसतोय
एकदम मस्त.
आणि मी
बघ, वाटतं ना मोठा, वाटतं ना मोठा.
हा मोठा वाटतो. ऍक्च्युली मला काय वाटलेलं माहितीये, तू ना खूप छोटा आणि मी मोठी दिसेल तुझ्यासमोर, पण असं काही नाही, मस्त दिसतोस.
Thank you thank you.
Makeup वाली कोण आहे?
रील मध्ये छोट.
माझं मी मेकअप
माझी मेकअप बाकी आहे अजून.
काय
हो मग तुझ्या जरीला मी नसतं तर माझ्या काही.
अरे हे चल ना.
दोन दोन पाठीमागं आहे का असं?
इथं नारळ फोडणार का?
इथे नाही, बाहेर पडेल.
बाहेर फोड.
कधीपासून आम्ही रेडी राहिलोय, तरी पण आमचा अजून काही टेक लागत नाही.
टेक लागत नाहीये. आणि पण मला तर बराच झाला, कारण की अरे या सगळ्यांना घ्या, सगळ्यांना घ्या. गाईज, मी हिच्यासोबत अजिबात फोटो नाही काढणार, कारण की हिची मम्मी हिची हिची मम्मीने माझा सगळा मेकअप आता व्यवस्थित करून दिला ना म्हणून.
Thank you.
ए, आपला कधी होईल? अरे हम हमें कभी लोगे यार.
बघ ना काय अजून त्यांचं चाललंय.
त्यांचाच चालू आहे.
आधी आम्ही कधीपासून रेडी होऊन बसलोय.
पण तुला मी एक सांगू, बारा वाजता
बोल. हम्म, शंभर टक्के बारा नाही तर एक.
एक. चला बघ बघत राहा, स्टे ट्यून आणि विघ्नेशचा ब्लॉग बघत राहा आणि त्याच्यात समजेल का किती वाजणार आहेत आणि हे किती दमणार आहेत.
चालेल. हा, कारण की माझं पहिलं सॉन्ग आहे.
हा खरंच?
हो खरंच.
Oh, all the best for his song. आणि नाही बघितला ना तर आम्ही रागू.
Thank you thank you.
हा काय बघा.
काय काय डबल
गोळी घेतो.
One two go. आणि नंतर आठ काउंट आपला एक फेरा. टाटा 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 टाटा. म्युझिक पीसला तुम्ही काय स्टेप बसवलं ते दाखवा.
आमच्या सोबत नाही ना बसली, आमच्या सोबत नाही ना बसली जेवायला.
नाही.
ठीक आहे, लक्षात ठेवू आम्ही आता.
अरे मी रील्स बनवत, म्हणजे मला इन्व्हाइट केलंय ना, त्याचा रील्स बनवत होती, तर ते देणं इम्पॉर्टंट होतं म्हणून गेलेली. चल ये मग जेवतो.
नाही आता नको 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 आता नको.
सगळा फिनिश कर.
मी करेल फिनिश. I love वरण भात.
नक्की ना? हा मग तेच. नाही, मी एवढंच मध्ये सगळं फिनिश कर.
नाही रे, मी नाही एवढं जेवू जेवू शकत, जास्त जेवायचं.
आपण बनवायची का रील? चला चला.
काय नाव तुमचं?
आर्या कोंबड्या.
आर्याला घेणार नाही. तसं पण मला बिग बॉस मधली आर्या आवडत नाही.
होत नाही.
म्हणजे मग मी आवडत नाही का तिला? निक्की आवडतंय. निक्की आवडते मला? नाही नाही, मला नाही, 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 निक्की नाही आवडत.
निक्की चांगला गेम खेळते, मी असं बोलते. मला निक्की आव- आवडते असं. तिला गेम माहिती आहे कसं खेळतात ते.
फोल्ड कर. आई बघ कापते.
इकडे काय थांब. कोण आहे कोण? कोणाचा ब्लॉग आहे?
Vighnesh Shelke.
पैसे लागते ना भाई.
जस्ट सॉंगचा हिरो.
जस्ट म्हणजे तो विघ्नेश.
आत्तासाठीच ना.
हा हा
त्यांना काय रोल आहे आता मग बघा मला घ्यावा आता.
हा बनशीचा कोणाचा तुमचा गाणं आहे का? होल्ड करूनच कर बाबू, ऐक माझा. हे बघा मंडळी, ही अशी परिस्थिती असते आमच्या शूटला.
खूप मेहनत असते याच्या मागे.
तुम्हाला सात मिनिटं पाच मिनिटं बघून जातात, पण हे बघा आता हे सर्व सर्वांचे मेकअप बाहेर आले आहेत, ते आता प्लास्टर मारतात परत. हा टचअप करतात. पाच मिनिटात बघून जातात, कमेंट करतात.
नाही आली अजून मेकअप बाहेर बरोबर आहे मेकअप माझी.
मला अशी झुम कर. मी नक्की.
उचला उचला इथून. तुम्ही कमेंट करा आम्हाला ना ना तिकडे घे, कमेंट करायला पाहिजे ना, म्हणजे मेहनतीसाठी.
पण जोरानं आवाज केला तर चांगलं होईल.
अजून अजून जरा.
एक तर सर्वांनी पैसे काढून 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 मेकअप कॉस्ट्युम बिस्ट्यूम सर्व आणलेले आहेत.
भैया आलू नको आता, मी कुठं का ना.
आणि आमचे जवळजवळ एक तास गेले लाईट, एक तास झालं लाईट गेली ना, म्हणजे ही शूट आमची आठला संपणार होती, ती दहा साडेनऊ पर्यंत जाईल.
बारा बारा.
आणि मला वाटते बारा नाही वाजले पाहिजे, कारण छोटे छोटे मुले आहेत आणि बहुतेक जणांचे नवरे आहेत, ते बांबू घेऊनच हजर आहेत. ठीक आहे, चल जेवू चल.
ए थांब, ओय थांब.
चल पुढे
ए साईड हो दीदी, साईड हो दीदी, अय दीदी साईड हो, साईड हो,
चल. हा ठीक आहे,
side हो, side हो, side side side.
थोडी क्रॉस राहा, क्रॉस राहा थोडी. हा रोलिंग बोल.
गाईज, मगाशी अ, चार तास लाईट गेली, डबल आली एक तास, बहुतेक एक दीड तास होती.
एक तास नाही, पाऊण तास.
हा, आणि आता डबल गेली. कसं वाटतंय? आणि ही आळशी सुनबाई बघा आणि इकडे सासूबाई आहे.
खूप मस्त वाटतंय. मी लाईट मी लाईट घेऊन आलती ना.
सासूबाईच फॅशनवाली दिसते पण. लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
आली आली लाईट नाही आली.
नाही आली लाईट?
वो तुमको फसा रहा है यार.
Okay okay.
लाईटीचा विचार आहे तुम्ही ते सर्वांनी.
गाईज, हा शूट किती
आता काहीतरी बोलणार जाम ब्लॉग आहे म्हणून नाही बोलत. जामच खडूस आहे बरं तू. एकवीस मोदक बघ ना. बापरे, आपल्या दोघांच्या नावाचे आहे हे.
साडेतीन. किती मोदक आहेत ते
एकवीस ग.
मला दिसत नाही ग. पण गाईज, तुम्हाला किती दिसत आहेत मोजून सांगा.
एकवीस. एकवीस. आणि हे आणि हे पोले आहेत.
तुनी नाही. ए खादर बकरी आई.
अय, हे काय आहेत सांगा मला.
प्लास्टिक.
पोल्या.
काय?
बोलायचं जाऊ दे, तुम्ही परत नाही बोलू शकत.
तर मी काय बोलत होतो,
काहीच नको बोलू, सगळं बोलून झालं, आता घरी जायची वेळ झाली.
अं, पण सॉन्ग जाम भारी झाले हा, एक नंबर.
आणि तर तसं काही नव्हतं काही, जस्ट प्रँक होता तुमच्यासोबत पूर्ण
तो खरंच प्रँक होता तुमच्यासोबत पण आणि माझ्यासोबत पण.
आणि अक्षरासोबत पण. बघ तुमच्याकडं अक्षरासोबत,
रिॲक्शन बघा.
तुझ्यासोबत पण प्रँक झालेला आहे.
तुझ्यासोबत पण प्रँक झाला.
कसं वाटलं तुला प्रँक? चांगला वाटला, चांगला, व्हेरी नाईस. ओ हो, ती खुश आहे, तिच्या चेहऱ्यावरून दिसतंय.
तिला खुश राहणंच आहे काय.
जास्तीत जास्त खुश झालेली आहे. आता आमची घरी जाण्याची वेळ झाली.
पॅकअपला आम्हाला वाटतं हल्दी डान्स करायचा आहे, त्यासाठी आम्ही थांबलोय गाईज. आणि
आमचं टेक एक
काहीच मेन आम्ही आहोत, मेन मेन, कारण की बहीण भाऊस कसे मेनच असतात.
मी दिसत नाही.
का नाही दिसत? दिसते तू.
दिसतंय.
खरंच बहीण भाऊस मेन असतात ते मला माहिती.
आणि खूप साऱ्या रील्स बनवा बहीण.
काहीच आमच्या टेकवर तुम्ही खूप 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 म्हणजे खूप रील्स बनवा.